अटक करण्यात आली. वळूयात पुढच्या बातमीकडे. उदय, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. पुढची बातमी आहे मराठा आरक्षणाच्या संदर्भातली. मराठा आरक्षण केंद्र आणि राज्य सरकारमधल्या राजकारणाचा बळी ठरतंय आणि त्यामुळेच या विषयात आता अधिकाधिक गुंतागुंत होत चालली अशा प्रकारचा थेट आरोप या मराठा आरक्षणाच्या चळवळीतल्या विविध संघटनांनी करायला सुरुवात केली आहे. संभाजी ब्रिगेडनं प्रामुख्यानं हा आरोप केला. यावर सरकार लवकरात लवकर अध्यादेश काढेल किंवा फेरविचार याचिका दाखल करेल अशा प्रकारची अपेक्षा आणि मागणी संभाजी ब्रिगेडनं केली आहे. मराठा आरक्षणाच्या संदर्भात केंद्र सरकार दुटप्पी भूमिका घेत असल्याचा सुद्धा संभाजी ब्रिगेडचा आरोप आहे. सर्वोच्च न्यायालयानं मराठा आरक्षणाला स्थगिती दिल्यानंतर राज्यभरातून त्याचे पडसाद उमटू लागलेत. या प्रकरणात संभाजी ब्रिगेड ही सरकारच्या विरोधात अधिक आक्रमक होताना दिसते.
सुप्रीम कोर्टामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी आपली बाजू मांडायला हवी होती त्यामध्ये कमी पडले का जाणीवपूर्वक या निर्णयामध्ये ज्या ज्या वेळेस या संपूर्ण या न्यायालयामध्ये जी कामकाज प्रक्रिया चालवली गेली त्या प्रक्रियेमध्ये अशा पद्धतीने न्यायाधीशांनी सुद्धा समोरच्या पार्टीला विचारावं, आपलं काही स्टेच्या संदर्भामध्ये काही म्हणणं आहे का, आपल्याला काही यावरती स्टे घ्यायचा आहे का, ही खरं खूप आक्षेपार्ह गोष्ट आहे.
दरम्यान या सगळ्या विषयावर जे मूळ सर्वोच्च न्यायालयातले याचिकाकर्ते आहेत Vinod Patil, त्यांनी काय म्हटलंय पाहूया.
माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या वतीने मराठा आरक्षणावर स्थगिती देण्यात आली. या स्थगितीच्या संदर्भात आज माननीय सर्वोच्च न्यायालय चीफ जस्टिस ऑफ इंडिया यांच्याकडे एक अर्ज मी केलेला आहे. 90830 त्या अर्जाचा क्रमांक आहे. यामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाला आम्ही विनंती केलेली आहे की अतिशय चुकीच्या पद्धतीने चुकीच्या ग्राउंड्सवर मराठा आरक्षणाला त्या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली आहे. इंदिरा साहनी खटल्याचा संदर्भ स्थगितीमध्ये देण्यात आलेला आहे, परंतु मराठा आरक्षणामध्ये आणि इंदिरा साहनी खटल्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. इंदिरा साहनीचा खटला हा फक्त आणि फक्त मागासवर्गीय आरक्षणाशी संबंधित आहे आणि मराठा आरक्षण हे सामाजिकरित्या मागासलेपण सिद्ध झाल्यामुळे वेगळं वर्ग करून त्या ठिकाणी आरक्षण देण्यात आलेलं आहे. तरी माननीय सर्वोच्च न्यायालयाने याच्यावरील स्थगिती तात्काळ उठवावी असा प्रकारचा अर्ज आम्ही काल संध्याकाळी त्या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि मला पूर्णतः विश्वास आहे समाजाच्या वतीने ही लढाई आम्ही निश्चित जिंकू आणि शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही लढू.
वळूयात पुढच्या बातमीकडे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची आक्षेपार्ह आणि वादग्रस्त पोस्ट फॉरवर्ड केल्याप्रकरणी नौदलाच्या एका माजी अधिकाऱ्याला मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणामध्ये आता कठोर कारवाईचं आश्वासन पोलिसांच्याकडनं देण्यात आल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सुरू असलेलं ठिय्या आंदोलन अखेर स्थगित करण्यात आलं. माजी नौदल अधिकारी मदन शर्मा यांना शिवसैनिकांनी बेदम मारहाण केली होती. त्यांच्या तक्रारीवरून समतानगर पोलिसांनी शिवसेनेच्या 6 कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना अटक केली होती. या आरोपींची जामिनावर लगेचच सुटका झाली. तर आता मदन शर्मा यांची तब्येत ठीक असून मालाड इथल्या खासगी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलंय. दरम्यान भाजपचे नेते किरीट सोमय्या आणि अतुल भातखळकर यांनी मदन शर्मा यांची आज सकाळी भेट घेतली. दरम्यान मालाड इथे नौदल अधिकारी मदन शर्मा यांना झालेल्या मारहाणीच्या विरोधामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज जोरदार निदर्शनं केली. पोलिसांनी 6 शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना अटक केली होती. मात्र त्यांची ताबडतोब जामिनावर सुटका करण्यात आली. पण त्यांच्यावर अधिक कठोर कर्म लावली पाहिजेत आणि अधिक कठोर कारवाई केली पाहिजे या मागणीसाठी भाजपचे नेते किरीट सोमय्या, अतुल भातखळकर यांनी तसंच काही माजी नौदल अधिकाऱ्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं. मात्र पोलिसांनी दिलेल्या आश्वासनानंतर भाजपनं हे ठिय्या आंदोलन तूर्तास स्थगित केलं आहे. दरम्यान.